एकनाथ शिंदेंनी अनिल परबांच्या प्रश्नावरून ठाकरेंवर निशाणा साधलेला आहे. यावेळी आम्ही यांचा टांगा पलटी केला, यासाठी वाघाचं काळीज लागतं, मैं शेर का बच्चा हूं असं म्हणत त्यांनी ठाकरेंवर टीका केली. यावेळी ठाकरेंनीही शिंदेंचा समाचार घेतला.
कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
यांचे प्रमुख पण मोदी साहेबांना जाऊन भेटले, मला माफ करा, मोदी साहेबांना भेटले, मला म्हणाले आम्ही पुन्हा येतो, पुन्हा येतो, इकडे येऊन पलटी मारली. हिंदुत्व धोक्यात आलं, तुम्ही औरंगजेबी विचार स्वीकारले, त्यावेळेस आम्ही सरकार पलटी केलं, तुमचा टांगा पलटी करून टाकला, तुमचा टांगा पलटी केला. अरे शेर का लांडगा वाघाचं कातडं पांघरून वाघ होऊ शकत नाही, याला वाघाचं काळीज लागतं. ए शेर का बच्चा है, शेर का बच्चा, खुलेआम किया, हिम्मत है, हिम्मत है तुम्हारे में. अरे जनता ने तुम्हारे को दिखाई दिया, जनता ने दिखाया, तुम्हारी जगह दिखा दी.
सभागृहामध्ये आता उपमुख्यमंत्री eknath shinde, Anil Parab बोलत असताना उपमुख्यमंत्री eknath shinde हे आक्रमक झालेले पाहायला मिळाले. आक्रमकपणे ते
आक्रमकपणा नव्हता, तो भेदरटपणा होता. त्या भेदरटपणाला आक्रमकपणा नाही म्हणता येत.
आज अचानकपणे ते आक्रमक झालेले दिसले. आज अचानकपणे ते आक्रमक झालेले दिसले अगदी.
अहो, त्याला आक्रमकता म्हणत नाही हो, त्याला भेदरटपणा म्हणतात. eknath shinde हे मोदींच्या कचरा डस्टबिनमध्ये होते, आम्हाला कळलंच नाही.